sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg24 तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg24 तास सदैव तुमच्यासोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने. संदेश सावंत 50 वर्षाचे झाले याचं मला कुतूहल आहे, आश्चर्य नाही. त्यावेळी मी 90ला इथे आलो आणि त्यावेळेला विधानसभेच्या निवडणुकीचे वातावरण होते. तेव्हा बाळासाहेब ठाकरेंनी मला बोलवून कोकणात जाऊन कणकवली मतदारसंघातून निवडणूक लढवण्यासाठी मला सांगण्यात आले. त्यावेळी मी कोकणात आलो आणि संदेश सावंत यांच्याशी भेट झाली. तेव्हाचे माझे प्रामाणिक कार्यकर्ते ते आज माझ्याबरोबर आहेत. जे माझ्या गाडीत असायचे, दादा मी कधीच सोडणार नाही सांगायचे, ते केव्हा जय महाराष्ट्र झाले ते समजलेच नाही. मला कोणताच फरक पडला नाही. मात्र संदेश सावंत यांनी राणे कुटुंबियांना सातत्याने साथ दिली आणि श्रद्धाही ठेवली. संदेश सावंत यांच्याबद्दल प्रेम आणि आपुलकी कायम असल्याचे प्रतिपादन केंद्रीय मंत्री नारायण राणे यांनी केले. तसेच संदेश सावंत यांनी पुढील काळात सामाजिक बांधिलकीचं काम अविरत ठेवावं अशा शुभेच्छा त्यांनी दिल्या.
संदेश उर्फ गोट्या सावंत. आता हे गोट्या म्हटलं फक्त सोडायचं आहे, कारण 50 वर्षाचा गोट्या कधीच नसतो. त्याच्यामुळे त्याच्यानंतर संदेश सावंत म्हणून म्हणायचंय त्यांना. एवढं सांगायचं होतं. खूप खूप शुभेच्छा त्यांना.
गोट्या सावंतजी ज्यांच्या ज्यांच्या बरोबर असतात त्यांच्या त्यांच्यावर त्यांचा सहवास लागतो. त्या कोणालाच विश्वास बसला नसेल की आज आपले गोट्या सावंत 50 झालेले आहेत. कारण का आज पण पुलाखालती आमच्या शिवाजी चौकात ते बसून संध्याकाळी तासनतास गप्पा मारणारे मित्रासारखे आणि सहकारी सारखे आमचे गोट्या सावंत. एक वेगळं रसायन आहे, एक वेगळ्या म्हणजे मला असं वाटतं की आमचे सन्मान्य राणेसाहेब फार नशीबवान आहेत की अशा ह्या फळीतले जे कार्यकर्ते जे तयार झालेले आहेत, आमचे गोट्या सावंतजी असतील, आमचे तिकडे दत्ता सामंत असतील, अशोक सावंत असतील, समीर नवले, हे वेगळ्या फळीतले आणि वेगळ्या रसायनचे कार्यकर्ते आहेत. आमच्या आजच्या पिढीला अशा पद्धतीचे कार्यकर्ते भेटणं हे आमच्यासाठी फार अवघड आहे. कारण का ह्या सगळ्या लोकांसाठी राणेसाहेब असो आणि त्यांच्यावरची निष्ठा सगळ्या बाबतीमध्ये तडजोड होऊ शकते, पण राणे साहेबांबद्दल तडजोड करण्यासाठी हे कधीच तयार होत नाही आणि हे फार महत्वाचं गुण गोट्या सावंतजी आणि सगळ्यांमध्ये आहे.
आपण सर्वांनी संकल्प सोडला पाहिजे. प्रत्येक बूथवर 80 ते 85% मतदान देण्याचा या ठिकाणी संकल्प आजच्या माझ्या वाढदिवसानिमित्त आपण सर्वांनी सोडूया. मी माझं भाग्य समजतो पुन्हा एकदा ज्या देवावर मी 33 वर्ष प्रामाणिकपणे प्रेम करतोय, ते माझ्या 50व्या वाढदिवसानिमित्त या ठिकाणी उपस्थित आहेत. याच्यापेक्षा मला मोठं काही नाही, मी त्याच्यातच खूप समाधानी आहे असं या ठिकाणी सांगतो. पुन्हा एकदा राणे साहेब, वडणी साहेब, आमदार साहेब आणि सर्व व्यासपीठावर सर्व आदरणीय व्यक्ती आहेत त्यांचे या ठिकाणी मी आभार मानतो. माझ्या सर्व मित्रांचे आभार मानेन, त्यांनी हा कार्यक्रम आयोजित केला, त्यांचाही धन्यवाद देतो आणि आपली रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आता 50व्या वर्षाच्या व्यक्तीला गोट्या म्हणावं याबद्दल आता माझ्या पत्नीने स्पष्टीकरण केलं आहे. खरं मी करायचं ठरवलं, माझ्या मनातलं कसं काय ओळखलं माहित नाही, पण आज संदेश सावंत 50 वर्षाचा, याचं मला कुतूहल आहे, आश्चर्य नाही, कुतूहल आहे. त्यावेळेला मी 90ला इथे आलो आणि 90ला आलो. आता कसं निवडणुकीचं वातावरण त्यावेळेला विधानसभेचं वातावरण होतं. माननीय बाळासाहेब ठाकरेंनी म्हणा सांगितलं, तू कोकणात उभा राहा, जाऊ कणकवली मतदारसंघात. स्वातंत्र्यवीर सावरकर स्मारकाच्या इकडे अधिवेशन होतं, तिथे मला बोलावलं, सांगितलं तुला जावं लागेल, तुझ्यासाठी तिथल्या लोकांची मागणी आहे. मी काय म्हणालो नाही, तेव्हा डायरेक्ट नाही म्हणणं कठीण होतं. नमस्कार केला आणि सकाळी सरांकडे गेलो मी, मनोहर जोशींकडे. बोला, सर मला कोकणात उभं राहायचं नाही, माझ्या मनात होतं मुंबईचं मेयर व्हायचं, पण मी त्या वेळेला आला आणि त्या वेळेला संदेश सावंतना पाहिलं. त्यावेळेचे अनेक कार्यकर्ते माझ्या समोर आहे, मालणकर, हे सगळे तेव्हाचे आता बराच फरक पडलाय. एक कोणतरी या ठिकाणी निष्ठावान कार्यकर्ते असाही उल्लेख केला. मी म्हणेन हे माझे प्रामाणिक कार्यकर्ते, ते आज माझ्या बरोबर आहेत. रोज जे माझ्या अनेक वेळा गाडीत असायचे पुढच्या सीटवर, अनेक वेळा उतरणार, <clears throat> दादा मी कधीच सोडणार नाही. आता या शब्दाची मला भीती वाटायला लागली. सोडणार नाही म्हणणारा कधी जय महाराष्ट्र म्हणतो कळतच नाही. मला काय नाही फरक, मी होतो ठीक आहे जाऊ दे. मला वाटतं की हा गेला ना, आपल्या एवढं याला चांगली वागणूक आणि याची काळजी कोणी घेऊ शकतात. सगळे पस्तावत आहे, जिकडे आहेत ना सुखी नाही, समाधानी नाही. मी अनेक वेळाला विचारतो, आज विचारतो काय रे कसं वाटतंय, काय बोलत नाही असतात. मित्र, संदेश सावंत यांनी सातत्याने 90 ते आतापर्यंत मला राणे कुटुंबाला साथ दिली, सहकार्य केलंय, प्रेम केलं आमच्यावर आणि आमच्या श्रद्धाही ठेवली, श्रद्धा ठेवली. आम्ही आदराने आजही म्हणतो गोट्या, आता उद्यापासून बोलायचं नाही, माझ्या पत्नीने सांगितलं संदेश बोलायचं, ते बोलू, पण माणूस म्हणून एक चांगला माणूस. तेव्हा लहान मुलगा होता, आज 50 वर्षाचा झालाय. आज त्याची कमाई, मी त्याला पासबुक कधी विचारलं नाही, आणून दे जरा मला कमाई विचारले, इथे जमलेली ही त्याची कमाई आहे. ठीक आहे, ही कमाई. माणसाची श्रीमंती कशी ओळखावी? त्याचं घर असतं ना, सकाळी उघडल्यानंतर त्याच्या घराच्या बाहेर किती चपला लागलेल्या आहेत, जेवढ्या चपला जास्त तेवढी मोठी त्याची श्रीमंती असते, ही त्याची लोकप्रियता असते, लोकप्रियता. आणि म्हणून गोट्या सावंत कष्ट करणारा मुलगा आहे, कष्ट मेहनत. मी त्याच्या पत्नीच्या तोंडावर कधी बोललो नाही, त्याला धावतानाच पाहिलंय, पळतानाच पाहिलंय, काहीतरी कोणता ना कोणता विषय घेऊन यायचा, कोणता ना कोणता वाद निर्माण करायचा, पण काहीतरी करण्याच्या मानसिक स्थितीत तो नेहमी असतो, दंड असतो. आणि म्हणून त्याला एवढंच सांगेल, आतापर्यंत जसा पळत राहिलास पळ, पण चांगल्या मार्गाने पळ की जेणेकरून तुझं कुटुंब सुखी, समाधानी, आनंदी होईल. तुझी म्हणजे पत्नी, तुझी मुलगी, तुझी आई यांना तुझ्या कर्तृत्वावर त्यांना आम्ही विचार करायचा नसतो भविष्य काळाचा. मला आता इकडे जायचं आहे. 50 म्हणजे काय नाहीये, ही पहिली पायरी आहे. आता ह्या पायऱ्या चढत चढत 100 पर्यंत जायचं, तोपर्यंत मागे नाही पाहायचं. पण 100 सुखी, समाधानी, आनंदी तू, तुझं कुटुंब आणि हे तुझे सवंगडी यांना घेऊन पुढे चल. आणि त्यासाठी माझ्या तुला शुभेच्छा. आतापर्यंत जसं तुझ्या मागे मी काही कोण देव नाही, कोण नाही, पण तुझा एक सहकारी मन, आतापर्यंत तुझ्यावर जी सावली ठेवली, उर्वरित आयुष्यात माझं प्रेम, सहवास, सहकार्य असंच असेल. त्यामध्ये एक इंचही कुठला 58 आमचं कुठेही प्रेम कमी झाला नाही. अजूनही जेव्हा भेटायला येतो मिठी मारतो, जाताना मिठी मारतो, अजूनही आमचं तेच प्रेम आणि तोच विश्वास. तसंच गोट्याला असेल, आमचं काही कमी होणार नाही. आणि ईश्वराला प्रार्थना करेल, संदेश सावंत याला उदंड आयुष्य, उत्तम आरोग्य आणि त्याच्या ज्या काही मनोकामना असतील सामाजिक, राजकीय, त्या त्याला मिळू दे असे मी रामेश्वराला प्रार्थना करतो.
आणि मला इथे बोलवल्यानंतर मान सन्मान आदर सगळा आपण दिला त्याबद्दल धन्यवाद. हा औपचारिक शब्द उच्चारून आपल्या सर्वांची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
कणकवली येथील भगवती मंगल कार्यालय येथे युवा संदेश प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष गोट्या सावंत यांच्या सुवर्ण महोत्सवी यांच्या वाढदिवसानिमित्त ते बोलत होते. यावेळी केंद्रीय मंत्री नारायण राणे, नीलमताई राणे, आमदार नितेश राणे यांच्या उपस्थितीत केक कापण्यात आला. यावेळी भाजपा जिल्हाध्यक्ष प्रभाकर सावंत, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष संजना सावंत, डॉक्टर मिलिंद कुलकर्णी, शिवसेना जिल्हा प्रमुख संजय आगरे, राष्ट्रवादी जिल्हाध्यक्ष अबिद नाईक, माजी नगराध्यक्ष समीर नलावडे, तालुकाध्यक्ष मिलिंद मेस्त्री, महेश गरव, संदीप मेस्त्री, शहराध्यक्ष अण्णा कोदे, माजी उपनगराध्यक्ष बंडू हरणे, सुरेश सावंत, प्रकाश सावंत, समीर प्रभुगावकर, लक्ष्मण घाडीगावकर आदींसह भाजप पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.